Good Morning नंतर काय बोलावं? Good Morning हे दोन शब्द तसे हलके वाटतात, पण रोज तेच तेच ऐकून कंटाळा येतोच ना? कधी जाणवलंय का, तुम्ही तिला रोज सकाळी Good Morning पाठवता, कधी रिप्लाय येतो तर कधी ती फक्त सीन करून शांत होते आणि मग मनात येतं, मी काहीतरी चुकलोय का? पण खरी चूक Good Morning पाठवण्यात नाही, तर ते पाठवताना तिला स्पेशल वाटेल असं काही न बोलण्यात असते. मुलींसाठी मेसेज म्हणजे फक्त शब्द नसतात, ते एक भावनांचं कनेक्शन असतं. आज आपण याचबद्दल बोलणार आहोत की Good Morning नंतर नेमकं काय बोलावं, जेणेकरून तिला वाटेल हा वेगळा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नुसत्या टिप्स देणार नाही, तर यातून तुम्हाला हे समजेल तिच्या मेसेज मागचं सायकॉलॉजी काय असतं, संवादाची दिशा कशी वाढवायची आणि ते छोटे छोटे मेसेज जे तिच्या मनात घर करतात ते कसे तयार करायचे. हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. एक गोष्ट सांगतो, हा व्हिडिओ तुमचं चॅटिंग पूर्णपणे बदलून टाकू शकतो, पण त्यासाठी तुम्हाला तो शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग आता सुरुवात करूया. आपली चूक कुठे होते माहीत आहे का? आपल्याला तिचं मन जिंकायचं असतं, पण आपण सुरुवात करतो एकदम कॉपी पेस्ट स्टाईलने. Good morning, have a nice day, take care, रोजचं तेच. आणि आपल्याला वाटतं मी तर एफर्ट घेतोय. पण तुला सांगतो, एफर्ट हे फक्त शब्द टाकणं नसतं. एफर्ट म्हणजे तिला वाटावं हा रोज काहीतरी नवीन पाठवतोय मला. ती का रिप्लाय करत नाही? आपण काय करतो, स्टेटस चेक करतो, ऑनलाईन आहे का, मेसेज टाकतो Good Morning, ती सीन करते आणि परत आपल्या मनात शंका सुरू होते, ती चेंज झालीये का, तिला मी बोर वाटतोय का? पण ती चेंज झाली नाहीये, ती फक्त रिपिटेशनला डिस्कनेक्ट होते. ती दिवसाची सुरुवात करते आणि तिला हवं असतं काहीतरी फ्रेश, सॉफ्ट आणि इमोशनल. तेच रोजचे मेसेज, तेच टेम्पलेट, या गोष्टी तिला प्रेडिक्टेबल वाटायला लागतात आणि इथंच दुसऱ्या मुलांशी तुझी तुलना सुरू होते. कोण अटेन्शन देतोय, कोण फनी बोलतोय, कोण तिच्या मनाचा अंदाज घेतोय. कधी विचार केलास, तू तिला मेसेज पाठवतोस की टच करतोयस? मनाला टच म्हणजे काय माहितीये? जेव्हा ती मेसेज वाचून हसते किंवा मनात म्हणते, वा, हे काहीतरी वेगळं आहे. तो वेगळेपणा कुठून येतो? ते शब्द वेगळे असतात का? नाही, ते भावना देणारे असतात. म्हणूनच पुढच्या पार्टमध्ये आपण बघणार आहोत, Good Morning पाठवल्यानंतर तिला स्पेशल वाटेल असं काय बोलता येईल, तिला वाटेल की हा फक्त विश करत नाहीये, तो मला फील करतोय. चल आता पुढच्या भागात पाहूया ती सकाळी उठल्यावर काय शोधत असते तुझ्या मेसेजमध्ये आणि तू ते तिला कसं देऊ शकतोस. Good Morning नंतर नेमकं काय बोलावं? चला तर आता मूळ मुद्द्यावर येऊया. Good Morning पाठवणं अजिबात चूक नाही, पण तिच्या मनात भाव उमटवणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यावर ती फक्त नोटिफिकेशन नाही वाचत, ती फिलिंग शोधते. तर Good Morning नंतर काय बोलावं यासाठी काही छोट्या छोट्या पण खोल कल्पना खाली दिल्या आहेत. नंबर एक, तिच्या आजूबाजूला असलेल्या गोष्टींवर बोला.
तिच्या आजूबाजूचं हवामान, तिची रोजची कामं किंवा तिच्या मूडबद्दल बोलू शकता. उदाहरणार्थ, "Good Morning, आजचं आभाळ थोडं गोंधळलेलं वाटतंय, तुझं मन पण असंच काहीसं असेल का?" यामुळे काय होतं, हा मेसेज तिच्या मनात विचार तयार करतो, हा फक्त विश करत नाहीये, तो मला ऑब्झर्व करतोय. नंबर दोन, हसवणारी थोडी खोडकर ओळ. थोडी मस्करी, थोडा विनोद तिच्या दिवसाची सुरुवात हलकी करेल. उदाहरण, "Good Morning, उठलीस का की अजून उशीला मिठी मारून जगात हरवली आहेस?" यामुळे काय होतं, ही प्लेफुल टोन संभाषण सुरू ठेवते आणि मुलींचा मूड हलका ठेवते. नंबर तीन, तिच्या मनात घर करणारी आठवण. तुमच्या दोघांमधील एखादा छोटा गोड क्षण आठवून सांगा. उदाहरणार्थ, "Good Morning, काल तू अचानक हसली होतीस ना, ते आठवलं आणि सकाळ सुंदर झाली." यामुळे काय होतं, ती मेसेज वाचेल आणि तिच्या मनात येईल, हा माझ्या हसण्यालाही लक्षात ठेवतो. नंबर चार, साधा पण खोल प्रश्न. असा प्रश्न विचारा ज्यामुळे तिला विचार करायला वेळ मिळेल आणि ती जास्त बोलेल. उदाहरण, "Good Morning, कधी कधी वाटतं आपल्या आयुष्यात सकाळ म्हणजे काय असतं, तुझ्यासाठी असते का काही खास?" यामुळे काय होतं, हे संवादाला दिशा देतं आणि तिच्या विचारांमध्ये तुला सामील करतं. नंबर पाच, तिच्या मनासाठी एक सुरक्षित जागा. तिला हे जाणून द्या की तुम्ही तिच्यासोबत आहात, मग ती कशीही असो. उदाहरणार्थ, "Good Morning, आज मन थोडं गोंधळलेलं असेल तर सांग, ऐकण्यासाठी मी इथेच आहे." यामुळे काय होतं, हा मेसेज ती रिप्लाय न केली तरी तिला आठवतो आणि तिला वाटतं तो समजून घेतो. तिला फील करायला लावणं. हे सगळं वाचताना तुम्हाला वाटलं असेल, हे बोलणं खरेच तिला भावेल का? तर हो मित्रा, ती रिप्लाय कधी कधी उशिरा करेल, पण तिला मेसेज आठवेल. ती एक दिवस म्हणेल, तू वेगळा आहेस कारण तू फील करून बोलतोस. आणि जर या मेसेजपैकी कुठलाही तुम्हाला आपला वाटला, तुम्हाला वाटलं की हो, मी असं काही बोलू शकतो, तर एकदा व्हिडिओला लाईक करून ठेवा. कारण अशा छोट्या भावना विसरायला आपण माणसं फारच लवकर शिकतो, पण इथे आपण त्या लिहून ठेवतो. इमोशनल कनेक्ट कसं करायचं? तिला फील करायला लावणं म्हणजे फक्त सुंदर शब्द वापरणं नव्हे, तर त्या शब्दामागचं खरं मन देणं. इमोशनल कनेक्ट तेव्हा तयार होतो जेव्हा तुम्ही फक्त विश करत नाही, तर ती कशी आहे, काय अनुभवते, तिचं मन काय म्हणतंय याची कल्पना तुम्ही तिला व्यक्त करता. चला तर मग हे इमोशनल कनेक्ट तयार करण्याचे काही बारीक पण पॉवरफुल टप्पे बघूया. नंबर एक, ती विचार करत असलेल्या गोष्टींना स्पर्श करणं. तिच्या मनात चाललेल्या विचारांशी किंवा अनुभवांशी स्वतःला जोडून घ्या. उदाहरण, कधी कधी वाटतं आपण दोघं एकाच वेळी वेगवेगळ्या जागांवर एकसारखं काहीतरी अनुभवतोय का?
यामुळे काय होतं, हे वाचून तिच्या मनात नकळत एक विचार येतो, हा माझ्याशी जोडलेला आहे. नंबर दोन, तिला विचारणं पण उत्तराची अपेक्षा न ठेवता. तिला चांगलं वाटेल असं काहीतरी सांगा, पण तिच्याकडून लगेच उत्तराची अपेक्षा ठेवू नका. उदाहरण, आजचा दिवस तुझ्यासाठी भारी होणार का ते मला माहीत नाही, पण असं वाटतं. यामुळे काय होतं, हे ऐकून ती भावनेने कनेक्ट होते. तिला वाटतं हा माझ्यासाठी मनापासून काही बोलतोय, रिप्लाय नाही दिला तरीही. नंबर तीन, भविष्यातली कल्पना शेअर करणं. तुमच्या दोघांच्या भविष्याबद्दलची एक गोड कल्पना शेअर करा. उदाहरण, Good Morning. कधी वाटतं एक दिवस असा येईल जिथं सकाळ तिच्या Good Morning शिवाय अपूर्ण वाटेल. यामुळे काय होतं, हा इमॅजिनेशनचा इमोशनल टच कनेक्शन तयार करतो, ते जास्त क्लोज आणि पर्सनल वाटतं. नंबर चार, तिचं अस्तित्व सुंदर वाटतं हे अप्रत्यक्षपणे सांगणं. तिच्या अस्तित्वामुळे तुम्हाला कसं वाटतं हे सांगा, पण थेट तिची स्तुती करण्याऐवजी भावना व्यक्त करा. उदाहरण, तुझ्यासोबत बोलणं म्हणजे आयुष्य काही मिनिट थांबतं आणि एकदम शांतसं वाटतं. यामुळे काय होतं, हा मेसेज संभाषणाचा फील बदलतो. हे आता रॅन्डम टेक्स्टिंग राहत नाही, तर एक इमोशनल संभाषण होतं. भावना महत्वाची आहे. तसं बघितलं तर शब्द हे साधन आहेत, पण कनेक्ट हे भावनिक पातळीवर होतं. तिला काय वाटतं हे विचारणं नाही, तर तिला वाटतं असं वाटणं ही खरी गोष्ट असते. आणि जर या सगळ्या गोष्टींमध्ये कुठला एकतरी विचार, एक मेसेज किंवा एक भावना तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल, तर कमेंटमध्ये एक वाक्य तरी लिहून ठेवा. कदाचित तुम्ही लिहिलेलं ते एक वाक्य तिच्यासारख्या कोणाच्या मनात घर करेल. कधी कधी वाटतं आपण खूप काही बोलतो, पण ती फक्त एक ओळ लक्षात ठेवते जिथे तिला वाटतं हा मला खरंच समजतो. तसंच या व्हिडिओतूनही तुम्हाला किती टिप्स मिळाल्या हे कदाचित लक्षात नसेल राहिलं, पण जर एकतरी वाक्य तुमच्या मनात खोलवर उतरलं असेल तर त्या भावनेसाठी एकदा व्हिडिओला लाईक करून ठेवा. आणि अजून अशाच मनातल्या बोलण्यावर, तिच्या हसण्यातील शांततेवर आणि नात्याच्या अनकही लाटांवरचं मार्गदर्शन हवे असेल तर TalkToHer Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला नुसते सल्ले नाही मिळत, तर तिचं मन समजून घेणं मिळतं.